नेक्स्ट प्रश्न आहे, रात आंधळेपणा आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? रात आंधळेपणा हा आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक एक, अ जीवनसत्वामुळे रात आंधळेपणा हा आजार होत असतो. नेक्स्ट प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता धातू पांढरे सोने म्हणून ओळखला जातो? खालीलपैकी कोणता धातू पांढरे सोने म्हणून ओळखले जातात? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक बी, लिथियम हा धातू पांढरे सोने म्हणून ओळखले जातात. नेक्स्ट प्रश्न आहे, टिंबटिंब हे तंबाखूमध्ये आढळणारे हानिकारक रसायन आहे. टिंबटिंब हे तंबाखूमध्ये आढळणारे हानिकारक रसायन आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए, निकोटीन. निकोटीन हे तंबाखूमध्ये आढळणारे हानिकारक रसायन आहे. आहे मानवी शरीरातील कोणत्या पेशींना संरक्षण पेशी असे म्हणतात? मानवी शरीरातील कोणत्या पेशींना संरक्षण पेशी असे म्हणतात? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए, पांढऱ्या रक्तपेशींना मानवी शरीरातील संरक्षण पेशी असे म्हणतात. नेक्स्ट प्रश्न आहे, मानवी शरीरात खालीलपैकी कोणते द्रव्य सर्वात मोठ्या प्रमाणात आढळतात? मानवी शरीरात खालीलपैकी कोणते द्रव्य सर्वात मोठ्या प्रमाणात आढळतात? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी, कार्बन. कार्बन हे मानवी शरीरातील सर्वात मोठे द्रव्य आढळतात. नेक्स्ट प्रश्न आहे, मानवी गुणसूत्रामधील किती जोड्या लिंग गुणसूत्राच्या असतात? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक ए, एक. मानवी गुणसूत्रामधील एक जोडी लिंग गुणसूत्राच्या असतात. नेक्स्ट प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता आजार संसर्गजन्य आहे? खालीलपैकी कोणता आजार संसर्गजन्य आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी, गोवर हा आजार संसर्गजन्य आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, न्यूरोलॉजी ही विज्ञानाची शाखा कोणत्या विषयाशी निगडीत आहे? न्यूरोलॉजी ही विज्ञानाची शाखा कोणत्या विषयाशी निगडीत आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी, चेतना संस्था अभ्यास या विषयाशी निगडीत आहे न्यूरोलॉजी. नेक्स्ट प्रश्न आहे, नॅशनल केमिकल लॅबोरेटरी कुठे आहे? नॅशनल केमिकल लॅबोरेटरी कुठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी, पुणे येथे आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, भारतातील पहिले बुलेट ट्रेन खालीलपैकी कोणत्या शहरांना जोडणार आहे? भारतातील पहिले बुलेट ट्रेन खालीलपैकी कोणत्या शहरांना जोडणार आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी, मुंबई अहमदाबाद. भारतातील पहिली बुलेट ट्रेन ही मुंबई अहमदाबाद या शहरांना जोडणार आहे.
नेक्स्ट प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न किताब मिळालेला नाही? खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न किताब मिळालेला नाही? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी महात्मा गांधी यांना भारतरत्न किताब मिळालेला नाही. रतन टाटा, लता मंगेशकर आणि अब्दुल कलाम यांना मिळालेला आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, दोन हजार बावीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळालेला आहे? वर्ष दोन हजार बावीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळालेला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए आप्पासाहेब धर्म अधिकारी यांना दोन हजार बावीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. मित्रांनो, दोन हजार तेवीसचा कोणाला मिळालेला आहे नक्की कमेंट करून सांगा. नेक्स्ट प्रश्न आहे, भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहे? भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी धनंजय चंद्रचूड हे भारताचे सरन्यायाधीश आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक मुंबईमध्ये खालील ठिकाणी प्रस्तावित आहे. तर या प्रश्नाचे उत्तर option A Hindu Mill. Doctor Babasaheb Ambedkar यांचे भव्य स्मारक मुंबईमध्ये हिंदू मिल या ठिकाणी प्रस्तावित आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, मराठी भाषा गौरव दिन खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाच्या स्मृतिदिनी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी कुसुमाग्रज यांच्या नावाने मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो स्मृती दिनानिमित्त. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण? महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल हे रमेश बैस हे आहे. ठाण्याचे सध्याचे पालकमंत्री कोण आहे? ठाणे जिल्ह्याचे सध्याचे पालकमंत्री कोण आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी शंभूराजे हे ठाणे जिल्ह्याचे सध्याचे पालकमंत्री आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, महिला I P L दोन हजार तेवीस खालीलपैकी कोणी जिंकली? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए मुंबई इंडियन्स या टीमने जिंकलेली आहे महिला I P L दोन हजार तेवीस. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते? महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी पोलीस महासंचालक हे दलातील सर्वोच्च पदक आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्याच्या वेतनातील त्रुटी दूर करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणती समिती नेमली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए के पी बक्षी समिती हे नेमण्यात आलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, आंध्र प्रदेश राज्याची नवीन राजधानी कोणती? आंध्र प्रदेश राज्याची नवीन राजधानी कोणती? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए विशाखापट्टणम ही आंध्र प्रदेश राज्याची नवीन राजधानी आहे.
नेक्स्ट प्रश्न आहे, नुकतेच भारतामध्ये बारा चित्ते खालीलपैकी कोणत्या देशामधून आणले? नुकतेच भारतामध्ये बारा चित्ते खालीलपैकी कोणत्या देशामधून आणले? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी दक्षिण आफ्रिकातून आणलेले आहे भारे बारा चित्ते. नेक्स्ट प्रश्न आहे, भारतातील राष्ट्रीय विज्ञान काँग्रेसचे दोन हजार तेवीसचे एकशे आठवे अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाले? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी नागपूर या जिल्ह्यामध्ये झालेले आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष भारताचे प्रजासत्ताक दिन दोन हजार तेवीसचे मुख्य अतिथी होते? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी इजिप्त या देशाचे. नेक्स्ट प्रश्न आहे, एल I सीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहे? एल I सीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए सिद्धार्थ मोहिते हे एल I सीचे अध्यक्ष आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, कोसला या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण? कोसला या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी भालचंद्र नेमाडे हे कोसला या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, कारापुरा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? कारापुरा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी गुजरात या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, एकोणीसशे एकोणावीसच्या जलियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी कोणत्या कमिशनने केलेली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी हंटर कमिशनद्वारे एकोणीसशे एकोणावीसच्या जलियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी केलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, भारतीय भारतीय खालीलपैकी कोणत्या प्रकाराचे राष्ट्र नाही? भारतीय खालीलपैकी कोणत्या प्रकाराचे राष्ट्र नाही? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी साम्राज्यवादी. नेक्स्ट प्रश्न आहे, संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते? संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी विधान परिषद हे संसदेचे वरिष्ठ सभागृह असतात. नेक्स्ट प्रश्न आहे, पंचायत समितीचा सचिव कोण असतो? पंचायत समितीचा सचिव कोण असतो? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा सचिव असतो. नेक्स्ट प्रश्न आहे, नाथसागर धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? नाथसागर धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए छत्रपती संभाजीनगरमध्ये नाथसागर धरण आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रातील लोकसंख्येची सर्वाधिक घनता असलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील लोकसंख्येची सर्वाधिक घनता असलेला जिल्हा कोणता? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी मुंबई उपनगर हा महाराष्ट्रातील लोकसंख्येची सर्वाधिक घनता असलेला जिल्हा आहे.
नेक्स्ट प्रश्न आहे, ठाणे जिल्ह्याचे विभाजन होऊन पालघर जिल्ह्याची स्थापना कधी झाली? ठाणे जिल्ह्याचे विभाजन होऊन पालघर जिल्ह्याची स्थापना कोणत्या साली झाली? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी दोन हजार. नेक्स्ट प्रश्न आहे, खालीलपैकी जगातील सर्वोच्च पर्वतरांगा आहे. खालीलपैकी जगातील सर्वोच्च पर्वतरांगा आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी काराकोरम हे पर्वतरांगा आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, कृषी क्षेत्रातील पीत पिवळी क्रांती कशाशी निगडीत आहे? कृषी क्षेत्रातील पीत पिवळी क्रांती कशाशी निगडीत आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी तेलबिया उत्पादन या पीत क्रांतीशी निगडीत आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, संत एकनाथ महाराजाचे समाधीस्थळ कुठे आहे? संत एकनाथ महाराजाचे समाधीस्थळ कुठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी पैठणमध्ये आहे. नेक्स्ट प्रश्न आहे नेक्स्ट प्रश्न आहे एकलहेरी हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, आवळा या फळामध्ये नैसर्गिकरित्या मुबलक आढळणारे आम्ल ॲसिड कोणते? आवळा या फळामध्ये नैसर्गिकरित्या मुबलक आढळणारे आम्ल ॲसिड कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी सायट्रिक ॲसिड. आवळा या फळामध्ये नैसर्गिकरित्या मुबलक आढळणारे आम्ल ॲसिड हे सायट्रिक ॲसिड आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, पितळ हे संमिश्र कोणत्या धातूने बनवलेलं आहे? पितळ हे संमिश्र कोणत्या धातूने बनवलेलं आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए तांबे व जस्त यापासून पितळ हे संमिश्र बनवलेलं आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, राज्य परिवहन महामंडळ एस टी बस प्रवास महिलांना तिकीट दरात टिंबटिंब सवलत नुकतीच जारी झालेली आहे. राज्य परिवहन महामंडळ एस टी बस प्रवासात महिलांना तिकिटात दरात टिंबटिंब टक्के सवलत नुकतीच जारी झालेली आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी पन्नास टक्के. राज्य परिवहन महामंडळ एस टी बस प्रवासात महिलांना तिकीट दरात पन्नास टक्के सवलत नुकतीच जारी झालेली आहे.